बैलपोळा यंदा दिनांक 23 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. अमावस्या तिथी ही 22 ऑगस्ट 2025 वार शुक्रवारी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी चालू होत आहे आणि 23 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांपर्यंत राहणार आहे. म्हणजेच शनिवारी सकाळी अमावस्या संपणार आहे. 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट हे दोन्हीही दिवशी अमावस्या तिथी असल्यामुळे या दोन्हीही दिवशी अमावस्या असणार आहे. उदय तिथी असल्यामुळे 23 ऑगस्टला देखील तुम्ही अमावस्याची कामे करू शकता. बैलपोळा हा आपल्या संस्कृतीतील महत्त्वाचा सण आहे. वर्षभर शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसोबत राबणारा बैलांचा सण असल्याने या दिवशी बैलांसाठी विशेष कामे केली जातात. बैलांना सजवले जाते, त्यांना पुरणपोळी खाऊ घातली जाते. या दिवशी पूर्ण दिवसभर बैलांना आराम करवला जातो. त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे काम करून घेतले जात नाही. त्याचप्रमाणे ह्या दिवशी मातृदिन असल्यामुळे प्रत्येक आई आपल्या मुलांना ओवाळत असते. 64 योगिनीची पूजा देखील ह्या दिवशी केली जाते. 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्ट ह्या दोन्हीही दिवशी अमावस्या तिथी असल्याने जर कोणाला 22 तारखेला पूजा औक्षण जमले नाही, त्यांनी 23 ऑगस्टला केले तरी देखील चालणार आहे. मुलांना या दिवशी पुरणाच्या दिव्यांनी ओवाळले जाते, तर काही ठिकाणी तेलाच्या दिव्यांनी देखील ओवाळले जाते. सायंकाळच्या वेळी मुलांना ओवाळायचे असते. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी या दिवशी मुलांना ओवाळायचे असते. आपल्या भागामध्ये जशी पद्धत रूढ असेल त्याप्रमाणे मुलांचे औक्षण करायचे आहे. काही ठिकाणी सकाळी देखील केले जाते, काही ठिकाणी संध्याकाळी केले जाते, पण सर्वसाधारणपणे संध्याकाळच्या वेळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळी मुलांना औक्षण करायचे आहे. देवी पार्वती आणि 64 योगिनींची पूजा देखील केली जाते. या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनींसह भगवान श्री गणेशांची पूजा केलेली होती आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांचे औक्षण करायचे, 64 योगिनींची पूजा करायची. बाजारामध्ये किंवा देवी देवतांच्या पूजा शॉपमध्ये देखील 64 योगिनींचा फोटो मिळतो किंवा गुगलवरती देखील असल्याने तुम्ही तो डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्याची प्रिंट काढून आणू शकता. तो तुम्ही आणून त्या दिवशी त्याची पूजा करायची आहे. पूजा ही 22 आणि 23 ऑगस्ट दोन्हीही पैकी कोणत्याही एका दिवशी केली तरी देखील चालणार आहे. 22 ऑगस्टला जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 23 ऑगस्टला सकाळी 11:30 पर्यंत अमावस्या आहे त्याच्या आतमध्ये पूजा केली तरी देखील चालणार आहे. शक्यतो शुक्रवारी अमावस्या तिथी ही सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनंतर चालू होणार आहे.
त्यामुळे ही पूजा शुक्रवारी करावी. मुलांचे औक्षण सायंकाळी करावे. बैलांची पूजा ही 23 ऑगस्ट 2025 या दिवशीच केली जाणार आहे. 23 ऑगस्ट 2025 म्हणजेच शनिवारी बैलपोळा सर्वत्र साजरा केला जाणार आहे. या दिवशी बैलांची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. आपण ह्या दिवशी बैलांची पूजा करायची आहे. आता जे शेतकरी आहेत किंवा जे लोक मळ्यामध्ये राहतात, रानात राहतात, जी लोक गावात राहतात त्या लोकांना बैलांची प्रत्यक्षपणे तर पूजा करणारच आहेत, पण आपल्याला देखील इच्छा असते की बैलांची पूजा करावी. शहरामध्ये आपल्या घराच्या आसपास कुठे गोशाळा असेल तर तिथे बैल असतात, त्यांची तिथे जाऊन देखील आपण त्यांची पूजा करू शकतो. पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, सर्वत्र पाऊस खूप वाढलेला आहे. पोळा सण असल्यामुळे घरामध्ये देखील भरपूर स्वयंपाक असतो, इतर पूजा असतात, त्यामुळे या दिवशी बाहेर पडणे शक्य होत नाही. अशा वेळी बाजारामध्ये बैलांची जोडी मिळते, म्हणजेच बैलांच्या मूर्त्या मिळतात, मातीच्या मूर्त्या मिळतात. तर अशी मूर्ती आपण घरामध्ये आणायची आहे. अशा प्रतिमा, बैलांच्या प्रतिमा आपण घरामध्ये आणायच्या आहेत आणि गाय वासरू, बैल यांची आपण पाटावरती वस्त्र टाकून अशा प्रतिमांची आपण व्यवस्थित पूजा करायची आहे. त्यांना हळद कुंकू व्हायचे आहे, धूप दीप लावायचा आहे, फुलं व्हायची आहेत, पूर्णावरणाचा नैवेद्य देखील त्यांना दाखवायचा आहे. 22 ऑगस्ट 2025 ला म्हणजेच शुक्रवारी हा श्रावणातील शेवटचा शुक्रवार देखील आहे. जरा जिवंतिका पूजन करून जिवतीचा कागद हा रविवारी काढायचा आहे, कारण शनिवारी उदय तिथीला देखील अमावस्या असल्याने या दिवशी कागद न काढता तो रविवारीच काढायचा आहे. तरी देखील आपल्या घरातील पद्धती रूढीप्रमाणे, आपल्या समाजातील प्रथेप्रमाणे कागदाचे विसर्जन करायचे आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाचे पूजन देखील करत असतात. पिंपळाच्या झाडाजवळ ह्या दिवशी संध्याकाळी तुम्ही दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला 1 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपल्या पितरांचे देखील ह्या दिवशी स्मरण करायचे आहे. त्यांच्याकडे कुटुंबाच्या समृद्धतेची प्रार्थना करायची आहे, क्षमा मागायची आहे. त्यामुळे पितरांची आपल्यावरती शुभ दृष्टी राहते. या दिवशी पुरणाच्या नैवेद्याला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे ह्या दिवशी देवांना त्याचप्रमाणे बैलांना देखील पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणाच्या पोळ्या बैलांना खाऊ घालायच्या आहेत. पूर्ण वर्षभर बैल आपल्यासाठी शेतामध्ये राबत असतात, त्यांच्यासाठी कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा करायचा आहे. ज्या स्त्रियांच्या मासिक पाळी चालू आहेत अशा स्त्रियांना आपल्या मुलांचे औक्षण करता येणार नाही. पण जर घरामध्ये आजी असेल, काकू असेल, मावशी असेल किंवा भावांच्या बहिणी असतील तर यांच्याकडून तुम्ही मुलांचे औक्षण तुम्ही करू शकता. पण जर सुतक आले असेल, 10 दिवसाचे सुतक आले असेल तर अशामध्ये मात्र मुलांचे औक्षण करता येणार नाही किंवा पूजा देखील करता येणार नाही. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ह्या सणांद्वारे आपण निसर्गाशी, प्राण्यांशी जोडले गेलेलो आहोत आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने निसर्ग, प्राणी आपल्याला जगण्यासाठी मदत करत असतात. आपण त्यांच्यासाठी पूरक असतो, ते आपल्यासाठी पूरक असतात. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच हे सारे सण येत असतात. आपल्या संस्कृतीमध्ये हेच शिकवले जाते की कुठलीही व्यक्ती जर आपल्याला मदत करत असेल, कोणत्याही रूपाने जर आपल्याला त्याची मदत होत असेल तर त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता ही व्यक्त केलीच पाहिजे. पूर्वीपासूनच देवांबद्दल, निसर्गाबद्दल, प्राण्यांबद्दल आपण नेहमीच कृतज्ञता व्यक्त करत आलेलो आहोत आणि इथून पुढे पण असेच सण साजरे करून आपण ती कृतज्ञता व्यक्त करत राहणार आहोत. हे सर्व सण साजरे करून आपल्या घरामध्ये पूजा मांडून आपण आपल्या मुलांना देखील त्याचे महत्त्व सांगू शकतो आणि आपली परंपरा पुढे नेऊ शकतो. सर्वांना बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.